अमेरिकन प्रवासी त्या शहरामध्ये एकदा गेला आणि त्याला असं वाटलं की आपण आलोच आहोत इथं तर आपण त्यांना भेटू. त्याने टॅक्सी केली आणि त्या टॅक्सीवाल्याला सांगितलं की सेव्हेलियर्सच्या घरी घेऊन चल. तो टॅक्सीवाला त्यांना म्हणाला की तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे का त्यांची? तो प्रवासी म्हणाला नाही घेतली, इथं आलोच होतो तर मी म्हणालो की भेटून जाऊया त्यांना. टॅक्सीवाल्यांनी चालू केली, टॅक्सी बंद केली आणि तो म्हणाला की मी नाही घेऊन जाऊ शकत तुम्हाला. त्यांची वेळ घेतल्याशिवाय त्यांनी त्यांना कोणी भेटावं आणि त्यांच्या त्या सगळ्या कामामध्ये, त्यांच्या साधनेमध्ये, त्यांच्या लेखनामध्ये, त्यांच्या त्या संगीताच्या त्या सगळ्या रियाजामध्ये व्यत्यय आणावा हे आम्हाला आवडत नाही. असं अचानक त्यांना नाही भेटू शकणार तुम्ही, घेऊन जाणार मी तुम्हाला. तर तो माणूस म्हणाला की ठीक आहे, तू नाही तर आणखी दुसरा टॅक्सीवाला, मी दुसरी बघतो. तो म्हणाला कोणीच नाही घेऊन जाणार, या शहरात कोणी घेऊन जाणार नाही. तो म्हणाला की त्यांच्या घरापासून दोन किलोमीटर अंतरावरून रेल्वेची लाईन जायची, एक किंवा दोन किलोमीटर अंतरावरून, आणि त्या आवाजाचा त्यांना त्रास व्हायचा, तर आमच्या सरकारने ती लाईन उचलून दहा किलोमीटर पलीकडे नेली. महेश एलकुंचवारांनी तिथं असं लिहिलेलं आहे की हा सुसंस्कृतपणा आपण कधीतरी शिकला पाहिजे. हे जे उदाहरण आहे हे फार टोकाचं आहे, इतका आदर अर्थात बाकीचे काही प्रश्न निर्माण करूच शकतो, पण असा समाज, असा सुसंस्कृतपणा, ह्या गोष्टी ज्यांचा लय होत आला आहे त्या परत गेन करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. खूप सारं अराजक आहे, खूप सारा कोलाहल आहे, खूप सारी अशी ही होते, पण या सगळ्या गोष्टींकडे आपण नांगरानं भुई खालीवर करण्याच्या दृष्टीने बघायला पाहिजे, कारण असा काळ ही संकल्पना कधीच गोठलेली नसते, ती स्थिर अशी नसते. काळ नेहमी प्रवाही असतो, त्यामुळं हे सगळं असंच राहील असं नाही, त्यामध्ये बदल नक्की होऊ शकतो. उजेडाची बेटं आपण शोधायला हवीत. उदय प्रकाशांची एक कविता आहे की तिची एक ओळ अशी आहे की कुछ नहीं बोलने और कुछ नहीं सोचने से आदमी मर जाता है. आदमी जब कुछ नहीं बोलता, आदमी जब कुछ नहीं सोचता, तब वो मर जाता है. त्यामुळे आपण विचार करायला पाहिजे, आपण बोलायला पाहिजे. माझी एक कविता आहे छोटी की आडदांड पाटलानं निराधारबाई ठासावी बेगुमानपणे भर दिवसा, तसलं पाशवी वर्तमान भूत भविष्याच्या उज्ज्वल छाताडावर अपरंपार पाय रोवून, स्वच्छ निळ्या आभाळाचे दिवस कसे असतात कोणास ठाऊक, कुठं सापडेल निशंक पाण्याची नदी आणि कसदार कुशीची जमीन कशी असते हेही कोणास ठाऊक. नाळेपासून तुटलेली आणि भुईचा आधार सुटलेलीच माणसं जागोजाग पाताळापासून अंतराळापर्यंत. आडदांड पाटलानं निराधारबाई ठासावी बेगुमानपणे भर दिवसा, तसलं पाशवी वर्तमान भूत भविष्याच्या उज्ज्वल छाताडावर अपरंपार पाय रोवून, स्वच्छ निळ्या आभाळाचे दिवस कसे असतात कोणास ठाऊक, कुठं सापडेल निशंक पाण्याची नदी आणि कसदार कुशीची जमीन कशी असते हेही कोणास ठाऊक. नाळेपासून तुटलेली आणि भुईचा आधार सुटलेलीच माणसं जागोजाग पाताळापासून अंतराळापर्यंत कुठल्या शिवारात वस्तीला आहेत दिवे लागण झालेली गावं.
या कवितेतला सुरुवातीचा जो उल्लेख आहे पाटील, मला नेहमी हे सांगावं लागतं बऱ्याचदा की हा उल्लेख व्यक्तिवाचक, नामवाचक, समूहवाचक नाही, जातवाचक नाही, हा सत्तावाचक उल्लेख आहे. कुठलीही सत्ता कुठलीही सत्ता अंतिमतः लोकांचं शोषण करत असते. सत्ता कधीही लोकांच्या भल्यासाठी स्थापन झालेल्या नसतात, कधीच नसतात. सत्तेचे स्वतःचे हितसंबंध असतात. सत्ता मी तुमचं रक्षण करते, मी तुम्हाला सुरक्षा देते, मी तुम्हाला अन्न पाणी देते असं सांगून सगळ्यात अखेरीस काय करत असते तर ती लोकांचं शोषण करत असते कुठलीही सत्ता. तशी सत्ता सगळीकडं अशी अमानुषपणाने पसरलेली असताना आपण दिव्यालागण झालेली गावं शोधायचा प्रयत्न करायला हवा. सगळ्या कवींनी, लेखकांनी किंवा सगळ्या सगळ्या सामान्य माणसांनी सुद्धा तो करायला हवा ही अपेक्षा एवढंच म्हणणं मांडतो आणि थांबतो. या अतिशय सन्मानाच्या मंचावरून, अतिशय सन्मानाच्या जागेवरून इथं बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मराठवाडा साहित्य परिषद चे सर्व पदाधिकारी.